हां.
कुठलाही व्यवसाय तुम्ही केला, प्रत्येक व्यवसायात कुठला तरी एक थोडा पडीचा काळ राहतो. त्यानंतर जो चढ्या दराचा काळ असतो त्या चढ्या दराच्या काळात त्याचं हे निघून जातं.
आता काय वाटतंय तुम्हाला की ह्या गायीमध्ये सगळ्यात जास्त आजार पण काय वाटतंय तुम्हाला की ज्याला खर्च होतोय?
आता जेणेकरून हेच दोन आजार, गोचिड ताप आणि मास्टायटिस, हे दोन आजारच गायींचं जास्त घातक आहेत.
हां.
बाकीचे आजार आहेत ते आहेत पण एवढं घातक नाहीत. ते आजार 2 दिवसात कव्हर पण होतात आणि त्या आजारातून कव्हर झालेल्या गायी दुधावर पण लवकर येतात.
हां. हां.
आता वातावरणानुसार तिवा एक हा आजार आहे, तो एक आजार घातक आहे, पण त्याला पण वेळेवर उपचार घेतले, जर गायीची काळजी घेतली 2-3 दिवस तर त्यातूनही कव्हर होते गाय.
हं. हां, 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 हां. बरं, बरं. आता सगळ्यात महत्त्वाचं गाईचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी पाण्याची पण भूमिका महत्त्वाची आहे.
हो.
कुठलं पाणी वापरता? विहिरीचं आहे, बोर आहे?
आम्ही विहिरीचं कंटिन्यू आणि एकाच विहिरीचं, जेणेकरून पाण्यात बदल करत नाही आम्ही.
हां.
एकाच विहिरीचं कंटिन्यू पाणी देतो गायांना.
हां.
त्याच पद्धतीनं ह्या वर्षी उन्हाळा खूप कडक गेला.
बरोबर.
जवळजवळ 40-42 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर होतं.
हं, हं.
तर ह्या जास्त दूध देणाऱ्या गायी आहेत त्यांना टेम्परेचरमध्ये भरपूर त्रास झाला. तर आम्ही यावेळेस फोगर सिस्टीम गायांसाठी लावली, जेणेकरून टेम्परेचर मेंटेन राहो गोट्याचंही आणि गायींचंही.
बरं. हां.
त्यामुळं ज्या काय गायी दिवसभर धापा देत होत्या, दूध कमी देत होत्या, त्या गायी ह्या सिस्टीम लावल्यामुळं धापा द्यायचं प्रमाण कमी आलं आणि दूध पण चांगल्या पद्धतीचं दिलं.
हं. बरोबर. काय तुम्हाला म्हणजे शेतकरी मित्रांना काय सांगाल तुम्ही? उन्हाळ्यामध्ये अशी सिस्टम कशी करावी? किती खर्च येतोय?
शेतकरी मित्रांना एकच सांगणं आहे की तुम्ही हा व्यवसाय निवडताना हा व्यवसाय ज्या पद्धतीनं वातावरणातील बदल आहेत हे बदल ओळखून तुम्ही ह्या व्यवसायात त्या त्या वातावरणाप्रमाणे बदल केले पाहिजे.
हं. हं.
थंडीच्या वातावरणामध्ये जास्त जर थंडी असेल तर गाईला शक्यतो गोठ्यात बांधण्याची व्यवस्था असावी.
हं.
जर उन्हाळ्याच्या वातावरणामध्ये भरपूर ऊन असेल, टेम्परेचर असेल तर गोठ्यामध्ये बांधून फोगर सिस्टीम वगैरे असावी.
हं, हं.
ह्या जर असतील तर, आणि जेणेकरून आपला मुक्त गोठा आणि जो गोठा आहे, मुक्त संचार आणि गोठा ह्याच्या चारी बाजूनी जेणेकरून झाडं असावीत, त्या झाडांमुळं वातावरण चांगल्या पद्धतीचं राहतं.
हां, हां. हां, म्हणजे की
आम्ही गोठ्याच्या चारी बाजूनी झाडं लावलेली आहेत, चांगल्या सावलीची झाडं, जेणेकरून उन्हाळ्यातही त्याची पानगळ होणार नाही,
हां. हां, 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 हां. म्हणजे उन्हाळ्यात पण तुम्हाला सावली भेटेल या.
सावली मिळते.
हां, हां, हां. बरं, बरं. आता हे जे कालवडांचं व्यवस्थापन तुम्ही करताय, साधारण किती गाय मागं किती कालवडी ठेवता तुम्ही?
आम्ही ज्या सेक्स शर्टेड इन्सिमेशन आहेत इम्पोर्टेड, त्या भरलेल्या पण सांभाळतो.
हां.
आणि एखादी गायला रेग्युलर इन्सिमेशन भरलेलं असेल आणि ती गाय जर चांगली दूध देणारी असेल, तिच्या पोटी येणारं वासरू जर चांगलं जन्मलेलं असेल कालवड, तर तेही आम्ही सांभाळतो.
हां. हां, हां. बरं.
पूर्वी आम्ही कालवड सांभाळायचो. पूर्वी कालवडीला सांभाळल्यानंतर 2-3 महिने दूध पाजायचो. दूध पाजून जो 12-13 हजार रुपये खर्च व्हायचा. परत तिला हाय ह्या रेग्युलर पेंडीतनंच पेंड ठेवायचो. पण आता गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही एक 8 दिवस गायचं दूध पाजतो, जेणेकरून ते चीक असतो तो कालवडीच्या आरोग्यासाठी अतिशय महत्वाचा असतो.
बरोबर, रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. त्याच्यामुळे तो चीक 8 दिवस पाजतो आम्ही. त्यानंतर 8 दिवसानंतर 1 लिटर दूध आणि Milk रिप्लेसर म्हणून गोविंद डेअरीमध्ये आम्हाला एक पावडर मिळते, ती पावडर आणतो आम्ही. दूध आपण जर विचार केला तर आज एका टायमिंगला 3 लिटर दूध पाजायचं म्हटलं तर परवडत नाही. मग 2 दिवसाचं 6 लिटर दूध जातंय, 5 ते 6 लिटर. मग कालवडीला खर्च भरपूर होतो. तर आम्ही Milk रिप्लेसर आणल्यामुळं त्या खर्चातही निम्म्यापर्यंतचा बचत होती.
Milk रिप्लेसरमुळे.
Milk रिप्लेसरमुळं 1 लिटर दूध आणि त्यानंतर तुम्हाला ज्या प्रमाणात त्या कालवडीला दूध द्यायचं आहे त्या प्रमाणात समजा सुरुवातीच्या लहान दिवसामध्ये 1 लिटर दूध आणि 1 लिटर कोमट पाणी घेऊन त्यात 100 ग्रॅम Milk रिप्लेसर पावडर टाकून ते मिक्स एकत्र करून बाटलीने आम्ही पाजतो.
बर बर
आणि त्यानंतर एक साधारणतः एक महिन्याची कालवड झाली की तिला पेंड सुरुवातीला स्टार्टर म्हणून चालू करतो.
बर, काफ स्टार्टर.
काफ स्टार्टर. आणि ती कालवड चांगली एक 6 महिन्यापर्यंत झाली, 6-7 महिन्यापर्यंत झाली की काफ स्टार्टर तोपर्यंत देतो. आणि ज्यावेळेस ती योग्य माझावर येते, आपण इन्सिमेशन भरतो. इन्सिमेशन भरून 15 दिवस झाले की ग्रोवर म्हणून गाभण काळात चारा चालू करणारी पेंड आहे ती आम्ही चालू करतो तिला.
बर, मग काय फायदा आता तुम्ही हे जे सांगितलं की काफ स्टार्टर असेल किंवा तुम्ही Milk रिप्लेसर असेल, हे किती महत्वाचं आहे या धंद्यातलं?
नाही, अतिशय महत्वाचं आहे. या गोष्टीकडे मी अनुभव स्वतः घेतलेला आहे. Milk रिप्लेसर जर तुम्ही पाजला, Milk रिप्लेसरचं दूध पाजलं आणि रेग्युलर दूध पाजलं तर होणारी कालवड ही 3 महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीचा बदल तुम्हाला घडताना दिसतो. Milk रिप्लेसर पाजणारी कालवड आहे ती सदृढ होते, तिची पचनक्रिया चांगली राहते आणि तिने खायला सुरुवात केली तरी ती चांगली पचनक्रिया चांगली असल्यामुळं तिची तब्येत चांगली राहते आणि दुधाची बचत होते आपली.
अर्थातच चांगलं. हां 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 आता हे जे आहे तुम्ही दूध पाजताय, तुम्ही Milk रिप्लेसर, किती खर्च येतो दुधाचा, किती खर्च होतो आणि याचा किती खर्च होतो?
दुधाचा जर आज समजा आता आपण 27 रुपये दराप्रमाणे पकडलं तर दिवसाकाठी साधारणतः 150 ते 200 रुपये दुधाचा खर्च होतोय.
आपल्या गाईचा?
आपल्या गाईचा कालवडीला एका दिवसात.
हां हां
तर तेच आपण 1 लिटर दूध आणि Milk रिप्लेसर जर पाजलं तर 100 रुपयामध्ये जवळजवळ 50% आपली बचत होते.
बर बर म्हणजे आणि त्याला काय घटक लागणार आहेत दुधात?
ते लागणारे घटक आहेत, अल्फाटॉक्झिन वगैरे सगळं घटक आहेत, ते त्यातून मिळतात.
हा हा म्हणजे हे फायद्याचं आहे तुमच्या गायला दूध जरी कमी असलं
फायद्याचं. ज्याला कालवडी सांभाळायच्यात, घरच्या कालवडी तयार करायच्यात, त्यांना अतिशय महत्वाचं आहे की सुरुवातीच्या काळामध्ये Milk रिप्लेसर पाजणं, त्याच्यानंतर सुरुवातीला काप स्टार्टर, त्याच्यानंतर गाभण काळात का ग्रोवर आणि ज्यावेळेस वेळेला होईल 3-4 महिन्याच्या पुढं कालवड ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस hiffer ह्या 3 पेंडी आहेत त्या कालवडींना चारल्याच पाहिजेत.
हां, हां.
त्यामुळं कालवडी वेळेत वेतात. 22 ते 24 महिन्यात आमच्या गोठ्यातली कालवड वेती.
बर बर.
11 ते 12 महिन्यात ती कालवड आम्ही लावतो.
हां.
12 महिन्याची लावल्यानंतर ते 22 ते 24 महिन्याच्या आतच ती कालवड वेते आणि वेणारी कालवड सदृढ असल्यामुळे दूध पण चांगली देते,
बरोबर. म्हणजे की साधारण 12 महिन्यात जर कालवड लागली तरच तुम्हाला ती फायद्यात ठरते.
फायद्यात ठरते.
बरोबर. आता साधारण किती गाय मागे किती कालवडी ठेवताय तुम्ही आता?
आमच्याकडं आता साधारणतः 16 गायी आहेत, त्याच्या मागे 6 कालवडी आम्ही ठेवलेल्या आहेत.
बर. आणि विक्री जी करता कालवडी ही किती दिवसात करता?
विक्री आम्ही शक्यतो लहान कालवड विकतच नाही. ती कालवड गाभण लावूनच वेळेला झाल्यानंतरच विकतो.
बर बर. आणि काय ह्या धंद्यातलं फायद्याचं गणित काय वाटतंय तुम्हाला, की आता विक्री व्यवस्था असेल कालवडांची मोठी करून, तर ही कशी वाटते तुम्हाला?
नाही.
शेतकऱ्यांनी असा करावा का प्रयोग?
नाही हो, आपल्या व्यवसायाबरोबर दूध व्यवसायाबरोबर हा एक आपला थोडक्यात रोज रोज थोडं थोडं ठेवलेली ठेव आहे. आणि कालवड विकल्यानंतर आपल्याला त्या विक्रीतून जे पैसे मिळतात ते आपल्याला एकदम मिळणारे पैसे आहेत. जसं की आपण बँकेत थोडं थोडं ठेवतो आणि ते आपलं फिक्स डिपॉझिट प्रमाणे राहणारे पैसे आहेत,
हं. हां, हां. म्हणजे ते एक आपण सेव्हिंग म्हणूयात.
सेव्हिंग म्हणून.
बरोबर. तर आता हे जे दूध धंदा करताय तुम्ही, तर हा दूध धंदा सफल होण्यासाठी कोणकोणती सूत्र तुम्ही अवलंबलेत यात आता कमी दराच्या काळात?
आता कमी दराच्या काळात कोणतीही सूत्र अवलंबली तरी उत्पादन खर्चच, तुम्ही कितीही चांगल्या काटकसरीने धंदा केला किंवा चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन केलं तरी उत्पादन खर्च 30 रुपये, त्यात तुम्ही काटछाट करू शकत नाही. आणि जर त्यात काटछाट झाली तर गायची प्रकृती तशी राहत नाही.
हं, हं, हं.
मग गायची प्रकृती जर एकदा खराब झाली तर परत ते गाय जागेवर येत नाही, मग ती गाभण लागत नाही. मग त्याच्यापेक्षा आता आम्ही तोटा सहन करून येणाऱ्या भविष्यात बाबा आपल्याला त्यापासून फायदा मिळेल हे दृष्टिकोन ठेवूनच तोट्याचा विचार न करता ते गाय सांभाळतोय.
बरोबर. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमची ही गाय पुढच्या व्यताला पण चांगली टिकली पाहिजे किंवा ते जर नुकसान झालं तर न सोसणारं नुकसान असणार आहे शेतकऱ्यांचं.
चांगली टिकली पाहिजे, नुसणारच नाही.
त्याच्यामुळं आता जरी पडीचा काळ असला तर या काळात सुद्धा आपण प्रामाणिकपणे त्याला जेवढं खुराक असेल, चारा असेल ते देणं महत्त्वाचं आहे.
नाही, कुठल्याही व्यवसायात पडीचा काळ हा राहतोच.
हां.
कुठलाही व्यवसाय तुम्ही केला, प्रत्येक व्यवसायात कुठला तरी एक थोडा पडीचा काळ राहतो. त्यानंतर जो चढ्या दराचा काळ असतो त्या चढ्या दराच्या काळात त्याचं हे निघून जातं.
हं, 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 हं.
फक्त त्या काळात न खचता प्रामाणिकपणे तो धंदा टिकवून धरणं महत्त्वाचं असतं.